नमस्कार. मागील काही दिवसांपासून एका सिनेमाचं एक नाव चर्चेत आहे, बिहारचं नाव चर्चेत आहे आणि तिसरं म्हणजे बीडचं नाव चर्चेत आहे. गँग्स ऑफ वासेपूर हा सिनेमा आपल्याला माहितीच आहे, तो सिनेमा कशावर आधारित आहे वगैरे. आणि बिहारचं सांगायची गरज नाही आहे. गुन्हेगारी जगतामध्ये बिहारचं सातत्याने नाव घेतलं जातं. कुठं जर घटना घडली तर त्याचं अनुकरण किंवा त्या शब्दाचं इकडं वापर केला जातो की बिहार होतं आहे का, की मागील काही दिवसापासून सातत्याने बीडची तुलना बिहारसोबत होती. मात्र काही लोक बिहारचं समर्थन करताना सांगतात की नाही, बिहारला बदनाम करू नका, बिहारच्या देखील पुढं बीड गेलं आहे. बीडच्या सरपंचाच्या हत्याकांडाच्या नंतर सातत्याने गुन्हेगारी जगताबद्दल आपण चर्चा ऐकत आलो आहेत. सातत्याने बीडच्या नेमकं तो मर्डर कसा झाला, संतोष देशमुख जे सरपंच आहेत मस्साजोग केज तालुक्यातील आणि बीड जिल्ह्यातील असलेलं हे गाव कसं झालं हे सातत्याने फोटो पुढं आलेले आहेत, त्याचा अहवाल समोर आलेला आहे. गुन्हेगारी जगताच्या संदर्भात चर्चा होत असतानाच एक नवीन चर्चा आता समोर आलेली आहे. ती कुठली? तर आज पत्रकारांशी बोलताना सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्यातील एका व्यक्तीच्या अकाउंटवरून किंवा महादेव ॲपच्या माध्यमातून एकाच दिवशी 9 अब्ज रुपयाचा व्यवहार झालेला आहे. हा आकडा अत्यंत मोठा आहे. हा व्यवहार होत असताना जो बँका ज्या असतात, बँकाला जे हे लिंक अकाउंट असतात किंवा एकूणच सायबर सेलचं जे काम चालतं, असे मोठे आर्थिक व्यवहार होत असताना यांच्या लक्षात ह्या गोष्टी आल्या नाही का, की लक्षात आल्याच्या नंतरही याच्यावर पांघरून घातलंय. बीड जिल्ह्याचं एकूणच गुन्हेगारीच्या संदर्भात तर चर्चा करतच आलो होतो, आपण चर्चा करत आलो सातत्याने, महाराष्ट्र देखील बीडच्या घटनांकडे बघतोय. मात्र हे जे आर्थिक उलाढाल जी ही मोठी जी आहे एवढी एवढी मला असं वाटतं की एकाच दिवशी ही मराठवाड्यातही कदाचित एकाच दिवशी अशी गोष्ट घडलेली नसेल. त्यामुळं कुठंतरी गुन्हेगारीच्या या जगतामधले जे आरोपी आहेत, त्यांचे जे सूत्रधार आहेत, यांच्यावर चर्चा होत असताना, यांच्या मुसक्या आवळण्याची भाषा होत असतानाच आता प्रशासनाला एक दुसरं मोठं आव्हान आहे, ते म्हणजे हे 9 अब्ज रुपये कोणाचे होते आणि तो व्यक्ती कोण? केवळ याच अनुषंगाने त्याचा शोध होत असतानाच आता नव्याने या गोष्टीचा देखील त्यांना शोध घ्यावा लागणार आहे. आणि हा व्यक्ती नेमका कोण आहे याची उत्सुकता महाराष्ट्राला लागलेली आहे. लोक सातत्याने सर्च करतायत की ती आता नेमकी व्यक्ती कोण असेल, विचारतायत ती व्यक्ती नेमकी कोण आहेत. मला असं वाटतं की त्या व्यक्तीचं नाव कदाचित उद्या बीड या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जो मोर्चा निघणार आहे, आरोपींना अटक झाली पाहिजे, जे मोजके आरोपी पकडलेत, महत्त्वाचे आरोपी मोकाट आहेत, त्यांचा सूत्रधार मोकाट आहे, या आरोपींना पकडण्याच्या मागणीला धरून जो मोर्चा निघणार आहे, निषेध आणि मागणी असा जो सर्वधर्मी सर्वपक्षीय मोर्चा निघणार आहे, याच मोर्चामध्ये मला असं वाटतं की तो 9 अब्ज रुपयाची जी उलाढाल एकाच व्यक्तीच्या याच्यावरून जी झालेली आहे त्या व्यक्तीचाही कदाचित उद्या फटाका उडणार आहे किंवा एक गोप्यस्फोट मोठा उद्या सुरेश धस हे त्या ठिकाणी करतील असं एकंदरीतच वाटतंय मला. कारण त्याला एक किनार देखील अशी आहे की रात्रीच एका वृत्तवाहिनीशी बोलताना आमदार सुरेश धस यांनी सांगितलं की मी सध्या बिझी आहे, मी कागदाची जुळवणूक करतोय आणि ही कागदाची जुळवणूक करत असतानाच मी आकाच्या संदर्भात उद्या बोलणार आहे. तर त्याच वेळेला सुरेश धस यांना थांबवण्यात आलं आणि स्टुडिओमधून अँकरनं विचारलं त्यांना की सुरेश धस तुमच्यासोबत देखील आका हा फिरत होता असाही आरोप केला जात आहे, आकासोबत तुमची देखील मैत्री होती असंही बोललं जात आहे. तर त्याला सुरेश धस यांनी उत्तर दिलंय, होय आका माझा मित्र होता, पण माझी आणि तिची मैत्री का तुटली याचा या संदर्भात मी उद्या बोलणार आहे आणि तारखेवाईज बोलणार आहे. त्यामुळं आकाने केलेले कांड उद्या बीडच्या मोर्चाच्या अनुषंगाने तारीख वाईज, डेट वाईज, तारखेनुसार उद्या हे महाराष्ट्राला कळणार आहे असं देखील आपल्याला म्हणता येणार आहे. त्यामुळं उद्या बीडच्या सभेमध्ये सुरेश धस आणि इतर काही नेते आकाला धरून अजून काय काय गौप्यस्फोट करतात हे आता पाहावं लागणार आहे. धन्यवाद.